मना मछरे नाम सांडू नको हो, अती आदरे हा निजध्यास राहो। समस्तीमधे नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळिताही न साहे। श्रीराम. मच्छर म्हणजे मत्सर. या आधीच्या श्लोकातही समर्थ मच्छर हा शब्द वापरतात आणि लगेच इथेही तो वापरला आहे. आपल्या सर्वांच्याच मनात कधी ना कधीतरी कशासाठी तरी किंवा कोणाच्या बाबतीत तरी मत्सर वाटलेलाच असतो. मात्र हा मत्सर आपल्या आड येणार आहे म्हणूनच समर्थ आपल्या सर्वांना सतत सांगत आहेत, श्रीरामांचे नाव घे, त्यांचे स्मरण कर आणि मत्सरासारख्या दुर्गुणापासून दूर राहा. आता असं बघ, पाणी गढूळ आहे आणि त्यात तू तुझा चेहरा बघायला गेलीस तर दिसेल का तुला काही? ते पाणी स्वच्छ होण्यासाठी आपण त्यात तुरटीचा खडा फिरवतो. मग काही वेळानंतर ते पाणी स्वच्छ होते आणि गाळ मळ खाली बसतो. किंवा दुसरं उदाहरण बघ, खराब झालेलं भांडं आपण घासणी घेऊन स्वच्छ करतो आणि मग वापरतो. अगदी तसंच आपल्या मनाचं आहे. राग, लोभ, मोह, मत्सर हे सगळे शत्रू मनात ठाण मांडून बसले की चांगले विचार मनात येईनासेच होतात. मग असे मलिन मन, अस्वस्थ मन असलं की एकाग्रता होत नाही आणि आपली कामं किंवा अभ्यास नीट होत नाही. म्हणूनच समर्थ सांगतात की सतत श्रीरामांचे स्मरण केले, आठवण ठेवली की चुका होणारच नाहीत. पण मग हे असं सारखं सारखं का सांगतात समर्थ, असंच वाटलं ना तुला? अगदी सोपं आहे. सकाळी जेवलो तरी संध्याकाळी काहीतरी तोंडात टाकतो आणि परत रात्री जेवतो ना आपण. शरीर सुदृढ राहावं म्हणून जसं ताजं, सकस व पौष्टिक अन्न आपल्याला लागतं, अगदी तसंच मन निर्मळ राहावं म्हणून काही गोष्टी सांभाळाव्या लागतात किंवा कराव्या लागतात. त्या कोणत्या हेच समर्थ मनाच्या श्लोकांमधून आपल्याला सर्वांना सांगत आहेत. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेतही चांगल्या आणि वाईट वृत्तीचं वर्णन केलं आहे. वाईट चुकीच्या गोष्टींना श्रीकृष्ण आसुरी संपत्ती म्हणतात आणि पुढे सांगतात, ज्यांच्या मनात असूया आहे, मत्सर आहे, त्याला गीता सांगू नये. गणपती अथर्व शीर्षातली ओळ आठव. इदम अथर्व शीर्ष अशिष्याय न देयम, म्हणजेच जो सत्शिष्य नाही अशा अशिष्याला हे ज्ञान तू देऊ नकोस. मग असा अशिष्य कोण? सर्व प्रकारचे वाईट विचार, कामना, इच्छा ज्याच्या मनात आहेत तो. बघ हं, तुला द्रोणाचार्यांनी कौरव पांडवांची परीक्षा घेतली, पोपटाचा डोळा फोडायला सांगितला, ती गोष्ट आठवते का? पोपटाचा डोळा सोडून बाकी इतर गोष्टी दिसणं म्हणजेच द्रोणाचार्यांच्या नजरेत अर्जुन सोडून इतर सर्वजण अशिष्य होते, हो ना?
तसंच आपण नेहमी बातम्यात वाचतो किंवा ऐकतो, अमरनाथ यात्रा किंवा कैलास मानस यात्रा किंवा एव्हरेस्टसारखी शिखरं चढाई करताना विविध टप्प्यांवर यात्रेकरू किंवा गिर्यारोहकांची तपासणी करतात. तपासणीनंतर रिपोर्ट वैद्यकीय नियमांनुसार आले तरच पुढे जाण्यास परवानगी मिळते. पण जर एखाद्याचे रिपोर्ट योग्य नसतील तर त्याला माघारी फिरावे लागते, म्हणजेच ती व्यक्ती पुढचा प्रवास करण्यास योग्य नाही. आता ही यात्रा किंवा गिर्यारोहण करताना तंदुरुस्त राहण्यासाठी त्या सर्वांनी कितीतरी महिने तयारी केलेली असते, प्रयत्न केलेले असतात. तसंच आपलं मनही तंदुरुस्त राहण्यासाठी सातत्याने व विचारपूर्वक प्रयत्न करावे लागतात. इथे वापरलेला अशिष्य हा शब्द म्हणजे खरं तर तुझ्या माझ्यासह आपण सर्वच सामान्य माणसं होय. हीच सामान्य माणसं आता भगवान कृष्णांना अंगी दैवी गुण असलेली हवी आहेत. समर्थांना प्रत्येक जण उत्तम शिष्य हवा आहे. उत्तम शिष्य नामस्मरणाने व श्रीरामांचे स्मरण ठेवूनच होईल हा विश्वास असल्यानेच समर्थ आपल्याला नामाला सोडू नका आणि आपली कर्तव्यही विसरू नका, आपल्याला नेमून दिलेले काम करतच देवाचं स्मरण ठेवा असं सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.